नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. आताच हाती आलेल्या माहितीनुसार ज्या लाभार्थी महिलेला, मुलींना लाडकी बहीण योजनेची ई केवायसी अनिवार्य करण्यात आली होती, आता त्या ई के वाय सीमध्ये अर्थातच लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीची जी अट होती ती अनिवार्य होती, त्याशिवाय त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे येणार नव्हते. परंतु आता राज्य सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे की पुढील महिन्याच्या हप्त्यासाठी, टप्प्यासाठी ही जी ई के वाय सी आहे, याची जी अट आहे ही सध्या शिथिल करण्यात आलेली आहे. अर्थात ज्या महिलांनी, ज्या मुलींनी लाडकी बहीण योजनेची अद्याप ई के वाय सी केली नसेल त्यांना घाई करण्याचं कारण नाही. त्यांचा जो पुढील महिन्यातला हप्ता आहे, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की पुढच्या महिन्यातला, या महिन्यातला जो टप्पा आहे ऑक्टोंबरचा, तो पुढच्या महिन्यातील पहिल्या आठवड्यात पाच सहा सात या तारखेपर्यंत लाभार्थी महिलाच्या मुलींच्या खात्यामध्ये जमा होईल. तर पुढच्या या महिन्याच्या हप्त्यासाठी पुढच्या महिन्यात जो हप्ता येईल त्यासाठी ई के वाय सीची जी अट आहे ती सध्या शिथिल करण्यात आलेली आहे. तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर घाबरायचं कारण नाही. या महिन्याचा जो टप्पा आहे तुम्हाला पुढच्या महिन्यात निश्चितच मिळेल, परंतु तरीही तुम्ही तुमची ई के वाय सी त्या Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर करून घ्यायची आहे. सोबतच ई के वाय सी करताना काही जर समस्या येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.